दिनांक पाच जानेवारी दोन हजार सव्वीसला पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा रांगी येथे पेसा आणि वनहक्क कायदा दोन हजार पंचवीस अंतर्गत गोंडवाना विद्यापीठ गडचिरोली व जिल्हा प्रशासन गडचिरोली आणि पारंपरिक इलाका ग्रामसभा महासंघ रांगी यांच्या संयुक्त विद्यमाने भाषण आणि वक्तृत्व स्पर्धेत रांगी शाळेतील सात विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. त्यामध्ये पहिला क्रमांक खिलेश्वरी कावळे वर्ग पाचवा आणि दुसरा क्रमांक रुची साखरे वर्ग तिसरा यांनी प्राप्त केला. या कार्यक्रमाचे आयोजन करणाऱ्या टीमने पी एम श्री शाळा रांगी येथे येऊन प्रथम क्रमांक प्राप्त विद्यार्थिनीला दोन हजार रुपयाचे तर द्वितीय क्रमांक प्राप्त विद्यार्थिनीला पंधराशे रुपयाचे पारितोषिक आणि उर्वरित पाच विद्यार्थ्यांना प्रमाणपत्र देऊन गौरविण्यात आले.
सर्वप्रथम पेसा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस बुधवारला पेसा दिनानिमित्त भाषण स्पर्धा आयोजन केलेले आहे. सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी रुची गोवर्धन साखरे, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी, वर्ग तिसरीला शिकत आहे. मी आज तुम्हाला मी संविधान बोलतोय याविषयी माहिती सांगणार आहे. मी या देशाचा आत्मा आहे. मी या देशाचा आत्मा आहे. प्रत्येक भारतीय नागरिकाचा स्वातंत्र्याचा, संघर्षाचा व आशेचा साक्षीदार आहे. मित्रांनो, माझा जन्म सव्वीस नोव्हेंबर एकोणीसशे एकोणपन्नास रोजी झाला, पण मला प्रत्यक्ष जीवन मिळाले ते सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामुळे मला प्रत्यक्ष जीवन मिळाले ते आहे बंधुता, समानता, ज्ञान, न्याय व स्वातंत्र्य या मजबूत पायावर. मित्रांनो, मी कुणाला लहान मोठे मानत नाही. मी लिंग, भाषा, धर्म याच्यात काही भेदभाव करत नाही. मी तुम्हाला मोकळेपणाने बोलण्याची संधी दिली, स्वातंत्र्य दिला. मी तुम्हाला आपल्या मनात नवे विचार प्रकट करण्याचे स्वातंत्र्य दिला. मी तुम्हाला न्यायाविरुद्ध लढण्याची ताकद दिली. पण मला आज तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे. मला आज तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे की आज सुद्धा समाजात अन्याय दिसत आहे. मी बंधुता शिकवतो, पण लोक अजून असत्याकडे जात आहेत. मी न्याय शिकवतो, पण लोक पण आता पण समाजात अन्याय दिसत आहे. मित्रांनो, मी फक्त एक सरकारी पुस्तक नाही, मी फक्त एक सरकारी पास होण्यासाठी एक कागद नाही, मी या भारताला आपल्या पायावर उभे करण्यासाठी एक मोठे लेखन आहे. मी या भारताला आपल्या पायावर उभे करण्यासाठी एक मोठे लेखन आहे. जेव्हा तुम्ही एका दुर्बल माणसाच्या मागे उभे राहता तेव्हा मी जिवंत होतो. जेव्हा तुम्ही स्त्री पुरुष याच्यात फरक करत नाही तेव्हा मी तुम्हाला शिकवतो. तुम्ही न्याय, तुम्ही स्वातंत्र्य व द्वेष भाषा याच्यात काही फरक करत नाही. अजून न्याया अजून शिक्षणाकडे जास्त वळता तेव्हा मला प्रत्यक्ष जीवन मिळाले असे वाटते. मित्रांनो, जेव्हापर्यंत तुम्ही माझ्या पालनाचे पोषण करत आहात, जेव्हापर्यंत तुम्ही माझ्या पालनाचे आदर करत आहात, तेव्हापर्यंत हा भारत मजबूत राहील. जर तुम्ही पालनाचे आदर सोडले तर हा भारत तुकड्या तुकड्यामध्ये बटून जाईल. एका नीच जातीच्या माणसाला म्हणत होते की हा नीच जाती आहे, अजून त्यांना शाळेत तरी बसू नव्हते देत, गेटाच्या बाहेर बसू देत होते. त्यांनी एवढी मोठी राज्यघटना काढली, एवढी मोठी राज्यघटना काढली. एवढे बोलून मी आपले दोन शब्द समाप्त करते. जय सेवा, जय गोंडवाना, जय भीम, जय शिवराय, जय हिंद.
आहे. आदरणीय मंच व मंचावरील सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी खिलेश्वरी नितीन कावडे, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी येथून आलेली आहे. मी आता पाचव्या वर्गात शिकत आहे. मी आज तुम्हाला शिक्षण आणि आरोग्य याची व्यवस्था कशी करायची या अत्यंत महत्त्वाच्या विषयावर माझे मत मांडणार आहे. शिक्षणाने उजळते विचारांचे आकाश, शिक्षणाने उजळते विचारांचे आकाश, आरोग्याने बळकट होतो देहाचा प्रकाश, आरोग्याने बळकट होतो देहाचा प्रकाश, दोन्ही मिळून घडतो सक्षम समाज, दोन्ही मिळून घडतो सक्षम समाज, प्रगतीचा हाच खरा आधार खास, प्रगतीचा हाच खरा आधार खास. सर्वप्रथम आपण शिक्षणाबद्दल बोलूया. शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर माणसाच्या विचारांना दिशा देणारी प्रक्रिया आहे. गरीब, श्रीमंत, मुलगा, मुलगी किंवा शहरी, ग्रामीण असा कोणताही भेद न करता प्रत्येक मुलाला शिक्षण मिळायला पाहिजे. त्यासाठी मोफत सशक्त शिक्षण प्रभावीपणे राबवले पाहिजे.
शि शिक्षण देई शहाणपणा, आरोग्य देई बळ. शिक्षण देई शहाणपणा, आरोग्य देई बळ. दोन्हीची साथ लाभली तर घडेल उज्ज्वल कल. दोन्हीची साथ लाभली तर घडेल उज्ज्वल कल. शाळांमध्ये स्वच्छ वर्गखोल्या, पिण्याचे पाणी, स्वच्छतागृहे व वीज, ग्रंथालय आणि खेळण्याचे मैदान असणे आवश्यक आहे. मित्रांनो, आरोग्य आहे तर सर्व काही आहे असे म्हटले जाते. म्हणून आरोग्य व्यवस्थेकडे दुर्लक्ष करून चालणार नाही. गरीब, श्रीमंत व लोकांना पोष उप मोफत तपासणी व मोफत औषधे उपचार मिळाला पाहिजे. लसीकरण, नियमित आरोग्य तपासणी व पोषण आहार, स्वच्छता यावर भर दिला पाहिजे. आरोग्य हेच खरे धन आहे असे म्हटले जाते. म्हणून प्रत्येक समाजाशिवाय सक्षित राष्ट्र पाहिजे, राष्ट्र होऊ शकत नाही. मित्रांनो, शिक्षण आणि आरोग्य हीच दान धर्माची बाब नसून नागरिकाचा मूलभूत हक्क आहे. सरकार, समाज आणि आपण सर्वांनी मिळून या दोन्ही क्षेत्रांची मजबूत मजबूत व्यवस्था उभी केली म्हणून म्हणून तरच एक सक्षम आणि सशक्त विकसित विकसित निर्माण होईल. शेवटी मी एवढेच म्हणेन की पुस्तक हातात आरोग्य सोबत, पुस्तक हातात आरोग्य सोबत भविष्य घडवते या दोन गोष्टीमुळे निश्चित, भविष्य घडवते या दोन गोष्टीमुळे निश्चित. शिक्षण शिकवते जगणे कसे, शिक्षण शिकवते जगणे कसे, आरोग्य शिकवते टिकवणे कसे, आरोग्य शिकवते टिकवणे कसे. एवढे बोलून माझे दोन शब्द इथं संपविते. जय सेवा, जय गोंडवाना, जय भीम, जय शिवराय, जय हिंद. धन्यवाद.
जोहार, जय जय जोहार. सर्वप्रथम सर्वांना पेसा दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
संदीप पाटवार.
आज दिनांक चोवीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोज बुधवारला पेसा दिनानिमित्त भाषण स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. सर आदरणीय मंच तसेच मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी रितिका संदीप पाटवार, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी, वर्ग पाचवा इथून आली आहे. मी व्यसन या विषयावर आपले मत मांडणार आहे. शरीर का रखना हो ध्यान, शरीर का रखना हो ध्यान, तो बंद करो धूम्रपान, तो बंद करो धूम्रपान. आजच्या या आधुनिक युगात नशेचे प्रमाण मोठ्या झपाट्याने वाढत आहे. दारू, सिगारेट, तंबाखू यांसारख्या व्यसनांमुळे तरुण पिढीचे आरोग्य नष्ट होत आहे.
नशेमुळे कुटुंबात कहल, समाजात गुन्हेगारी आणि देशाची प्रगती थांबते. हम सबने यह ठाना है, हम सबने यह ठाना है, तंबाखू को जड़ से मिटाना है, तंबाखू को जड़ से मिटाना है. आपला भारत देश हा तरुणांचा देश आहे. जर तरुण व्यसनाच्या जाळ्यात अडकले तर भारत देशाचा विकास होणार नाही, भारत देशाचा विकास होणार नाही. शेवटी मी एवढेच म्हणतो की जन जन का यही संदेश, जन जन का यही संदेश, नशा मुक्त हो अपना देश, अपना देश. जय सेवा, जय गोंडवाना, जय भीम, जय शिवराय, जय हिंद.
नमस्कार, मी अनुष्का अरविंद सोनटक्के, पीएमश्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी येथून आली आहे व वर्ग सातवीत शिकत आहे. मी संविधान बोलतोय या विषयावर आपले मत व्यक्त करणार आहे. या देशात कुणीच कुणाचे रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. या देशात कुणीच कुणाचे रिमोट कंट्रोल होऊ शकत नाही. बायको नवऱ्याच्या धाकात राहू शकत नाही. या देशात एकच रिमोट कंट्रोल महान आहे. हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई या साऱ्यांना वरदान आहे, ते म्हणजे माझ्या बाबांनी लिहिलेले संविधान आहे, संविधान आहे. मित्रांनो, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते, जे हक्क पाहिजे ते सारेच दान करते. रक्षा तुझी नि माझी हे संविधान करते, संविधान करते. आयुष्यमान करते कमजोर भारताला, सुटला तोल अमुचा संविधान करते. लोकांनी लोकांसाठी लोकांकडून चालविलेले राज्य म्हणजे लोकशाही आणि ही लोकशाही बळकट करते ते संविधान. मित्रांनो, विचार करा, एका कुटुंबात चार भावंड असतील, ते देखील एकत्र राहू शकत नाही. परंतु आपल्या भारतात अनेक भाषा, अनेक प्रांत, विविध संस्कृती आणि अनेक धर्म पंथ आहेत, तरीही सर्व गुण्यागोविंदाने एकत्र राहतात, ते फक्त संविधानामुळेच. मित्रांनो, संविधान नव्हते तेव्हा आपण परकीयांचे गुलाम होतो. भारतीय संविधान आपल्या आपल्याला सन्मान आणि अधिकार दिले आहेत. भार भारतीय संविधान हे जगातील सर्वात मोठे लिखित आहे. आपण प्रत्येकाने संविधानाचे महत्त्व एक नागरिक म्हणून समजून घेणे अत्यंत महत्त्वाचे आहे. मित्रांनो, भारतीय राज्यघटना भारताचे संविधान सभेने सव्वीस जानेवारी एकोणवीसशे एकोणपन्नास रोजी स्वीकारली आणि सव्वीस जानेवारी एकोणवीसशे पन्नास मध्ये पन्नास पासून राज्यघटना लागू करण्यात आली. भारत सरकारने दोन हजार पंधरा मध्ये प्रथमच संविधान दिन साजरा केला. डॉक्टर बाबासाहेबांच्या योगदानाचे स्मरण आपल्याला संविधानाचे महत्त्व सर्वत्र पसरविण्यासाठी संविधान दिन साजरा केला जातो. आणि आदिवासी बंधूंना जंगल, जमीन या या सुद्धा गोष्टी संविधानानेच दिली आहे. आखून गेली लक्ष्मण रेषा, आखून गेली लक्ष्मण रेषा. संविधानाने वर्तमानाच्या मर्यादेची, कायद्याची चौकट घालून ज्योत प्रज्वलली नीतिमत्तेची नीतिमत्तेची. एवढे बोलून मी माझे भाषण संपवितो. जय सेवा, जय गोंडवाना, जय भीम, जय शिवराय, जय हिंद. धन्यवाद.
शुभेच्छा. मी लावण्या मनोज मेसरकर, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी इथून आलेली आहे व मी पाच वर्ग शिकत आहे. आज आज सर्वजण इकडे भाषण देण्यासाठी इथे जमा झाले आहे. मी तुम्हाला पर्यावरण या विषयावर थोडक्यात बोलणार आहे. आदिवासी आदिवासी समाज आणि पर्यावरण यांचे यांचे पहिलेपासून ना संबंध आहेत आणि हे, अ, आदिवासी समाज हा जंगलाचे खूप चांगले अ, रक्षण करतात. पण आज राजकारणिक लोकांनी शहरी लोकांच्या नावाखाली हजार हजार एकरांच्या जंगलाचे कत्तल करत आहेत. व व तुम्ही मला इतकं सांगा की तुम्ही फक्त जंगल याच्यासाठी नष्ट करता की घर घराचे काम झाले पाहिजे, चूल जळली पाहिजे, याच्यासाठी सरकार तुम्हाला गॅस देते हे तुम्हाला कळत नाही का? मी फक्त जाता जाता एकच म्हणते की जंगल वाचवा आणि पर्यावरण वाचवा. आणि एकदा मी एकदा मी असे म्हणते, जय सेवा, सेवा जोहार, जय हिंद. धन्यवाद.
पेसा दिनाच्या हार्दिक शुभेच्छा.
आदरणीय मंच व मंचावरील बसलेल्या मान्यवरांना माझा नमस्कार. मी सुशांत योगेश्वर चंदनखेडे, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी येथून आलेला आहो. मी आज अशा विषयावर बोलणार आहे जो आपल्या भारताला उदयसारखा खात आहे, तो म्हणजे व्यसन. व्यसन म्हणजे आपल्या भाषेत आपल्याला जेव्हा कोणत्या वाईट गोष्टीची सवय लागते तेव्हा त्याला व्यसन असे म्हणतात. व्यसन व्यसनमुळे होणारे आपल्या कुटुंबावर दुष्परिणाम. व्यसनमुळे आपल्या घरात रोज भांडणे, वादविवाद होत असतात आणि आपल्या मुलाचे शिक्षण अंधारात पडते. पण लक्षात ठेवा, व्यसन हा फक्त सुरुवातीला मजा वाटते, पण शेवटला आपल्याला ते एक शिक्षा वाटते. व्यसन व्यसनामुळे आपल्या भारताची प्रगती खूप थांबली आहे. आणि संतांनी म्हणले आहे, शरीर हीच खरी संपत्ती, पण या खऱ्या संपत्तीला व्यसन नेहमी नष्ट करत असतो. व्यसन, डॉक्टरांनी याच्याविषयी काही म्हणले आहे काय, वीस मिनिटानंतर आपला रक्तचाप सामान्य होतो आणि आठवड्यांनी आपल्या शरीरात निकोटीनची मात्रा खूप प्रमाणात कमी होते आणि एका वर्षाने आपला हृदयरोगाचा होतो. मित्रांनो, शेवटी माझे एवढेच म्हणणे आहे की आपल्या एवढ्या सुंदर जीवनाला आपल्याच हाताने नष्ट करू नये, आपल्याच हाताने नष्ट करू नये. व्यसन सोडा घर जोडा, व्यसन सोडा घर जोडा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
व मंचावरील उपस्थित सर्व मान्यवरांना माझा नमस्कार. मी वैष्णवी देवानंद चापले, पी एम श्री जिल्हा परिषद उच्च प्राथमिक केंद्र शाळा रांगी येथून आलेली आहे. वर्ग सातवी शिकते व मी व्यसन या विषयावर थोडक्यात माझे मत मांडणार आहे. हम सबने यह ठाना है, तंबाखू को जड़ से मिटाना है. हम सबने यह ठाना है, तंबाखू को जड़ से मिटाना है. आजच्या धावपळीच्या जीवनात अनेक लोक तणावमुक्तीच्या किंवा आनंदाच्या नावाखाली व्यसनाच्या आहारी जात आहेत. व्यसनाच्या आहारी जात आहेत. तंबाखू, गुटखा, सिगारेट, दारू, ड्रग्ज अशा विविध विविध प्रकारच्या व्यसनांनी संपूर्ण समाजाला ग्रासले आहे. यामुळे व्यक्तीचे शारीरिक, मानसिक, आर्थिक आणि सामाजिक जीवन उद्ध्वस्त होते.
यासाठी व्यसनमुक्ती काळाची अ, अत्यंत महत्त्वाची गरज बनली आहे. धूम्रपान छोडो नशा अ, घर जोडो, धूम्रपान छोडो न अ, घर जोडो. दुष् अ, व्यक्ती व्यसनाचे दुष्परिणाम: शारीरिक हानी. तंबाखू आणि मद्यसेवनामुळे कर्करोग, हृदयविकार, व- श्वसनाचे विकार होतात. ड्रग्सच्या वे- अ, सेवनामुळे शरीर पूर्णतः दुर्बल होते. मानसिक परिणाम: व्यक्तीचा आत्मविश्वास कमी होतो व्यक्तीचा आत्मविश्वास कमी होतो व चिडचिडे चिडचिडेपणा वाटतो. तसेच मानसिक संतुलन बिघडते. एवढं बोलून मी माझे दोन शब्द बंद करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.